डोंबिवलीमधील उल्हासनगर येथील शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांना एका आंदोलनादरम्यान तोडफोड केल्याप्रकरणी डोंबिवलीचा मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. यामुळे उल्हासनगरातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. डोंबिवलीतील उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागताच शिवसेनेच्या उल्हासनगर शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांना एका आंदोलनादरम्यान तोडफोड केल्याप्रकरणी डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांनी अटक केली. यामुळे उल्हासनगरातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. उल्हासनगर शहरात गेल्या अनेक महिन्यापासून पाणी टंचाईचा सामना सर्वसामान्य नागरिक करत असल्याच्या कारणानं शिवसेनेच्या वतीनं काही दिवसांपूर्वी डोंबिवलीतील एमआयडीसी कार्यालयावर पाणी टंचाई विरोधात आंदोलन करत कार्यालयाची तोडफोड करत अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली होती. त्यावेळी एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात शिवसेनेच्या नेत्याविरोधात तोडफोड आणि शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच गुन्ह्यातील प्रमुख सूत्रधार म्हणून उल्हासनगरच्या शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्यासह विभाग प्रमुख राजेंद्र शाहू, शिवसेना नगरसेवक रमेश चव्हाण आणि शिवसैनिक संदीप गायकवाड या तीन जणांना मानपाडा पोलिसांनी अटक करून त्यांना कल्याण न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी राजन बालसाणे, NTV news Thane.